नमस्कार मित्रांनो, तू तुझं कौतुक ऐकून शंकेच्या घेरात पडला तर समजून जा, तुला अक्कल आली आहे. घरापासून दूर राहिल्यावर आईचं महत्त्व समजतं आणि पैसा कमवायला लागल्यावर बापाचं महत्त्व समजतं. नातं असो अथवा नसो, वेळ चांगली असेल तर प्रत्येक क्षणावर नातेवाईक मिळतात. वेळ आणि तुमचं शरीर किमती वस्तू आहेत, त्याची किंमत तेव्हा कळते जेव्हा हे नसतात. आयुष्यात मोठं होण्यासाठी मोठी स्वप्न बघा, पण त्यांना पूर्ण करण्यासाठी कायम छोटीच पावलं उचला. खरी सफलता ती नाही जी दुसऱ्याकडून मिळते, खरी सफलता ती आहे जी आपण स्वतः मिळवतो. एक स्त्री त्यावेळी आणखी प्रेम करायला लागते जेव्हा एखादा पुरुष तिच्या मनात, विचारात असतो, हृदयात असतो, त्यावेळीच ती स्त्री आणखी जास्त प्रेम करायला लागते. व्यक्तीजवळ पैसा नसेल तरी स्वच्छ मन आणि प्रामाणिक मन असलं पाहिजे. आयुष्य पण झाडासारखं झालं आहे. लोक तोडून फळं खातात आणि दगड पण मारतात. आमचं कोणतंच दुःख कधीच एवढं मोठं नसतं जेवढं आपण त्याला विचार करून मोठं बनवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला चॅनल नवीन आहे त्याच्यामुळे सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.